हा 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 मस्त हिरवगार संपूर्ण आपल्याला रान वाढलेले दिसते. मस्तपैकी पायवाट. आता जाऊया नदीकडे. नदीला किती पूर आला ते बघूया. वाट जरा झाली निसरडी. इकडचं सीन दाखवतो तुम्हाला. हा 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 हे बघा, त्या वरच्या डोंगर काड्यातून सगळे धरे, एक त्या साईडला दरी वगैरे आहेत आणि वरून सगळे ना धबधबे दिसतात बघा. पाऊस भरपूर पडला आज, संपूर्ण ढग आलेत. चला आता पुढे नदीवर जाऊन येऊया. चालताना होते तकलीफ, काय सगळा राडा, कठीण वाटते जायला, कठीण आहे इकडून, कठीण कठीण. पूर्ण राडा येते, चप्पल माझी तुटेल असंच वाटते. आ, पाय गेला चिखलीत, अडकली चप्पल अडकली. हे बघा आता हे आपण गावठी खेकडे, मग अशी नदी बघायचा प्रयत्न केला पण त्या बाजूला जायला भेटलं नाही, दुसऱ्या नदीवर गेलो तिकडे. हे मी पकडलेले नाहीत, हे आम्ही विकत घेतले. ती दुसरी नदी तिकडे ते भेटतात तिकडे. हे बघा नदीचा व्हिडिओ राहून द्या अर्धा तासच, पण हे पहिले खेकडे आपण हे करूया शूट. गावठी खेकड्याचा रस्सा आणि कोकणी माणूस एक खूप मोठं समीकरण असते ते. मस्तपैकी डेंगे आहेत बघा हे बघा. आणि आता हे आपल्या प- मालवणी पद्धतीने त्याला मस्तपैकी ना, हा बघा केवढा डेंगा, बोट जर याच्यात भेटलं तर तुकडाच पडला असता. हम्म. मस्त एकदम ओरिजिनल गावठी. आणि आता कसे स्वच्छ झाले आहेत, पाऊस पण भरपूर पडतो ना इकडे, ते स्वच्छ खेकडे आहेत. आणि पहिल्या याच्यातले कसे जरा कमी हे भरलेले असतात. हे बघा आतून बघा ना पूर्ण भरलेला खेकडा आहे. आणि सुरुवातीचे आपण जे पकडतो म्हणजे चढणीचे मासे आणि खेकडे पहिल्याचे असतात ते कसे पूर्ण भरलेले नसतात. हम्म. आणि हे जे सगळे हे आहेत नांग्या, हे बघा आता मस्तपैकी आपल्या पद्धतीत वाटून वगैरे त्याचं छानपैकी मस्तपैकी खेकड्याचा गरमागरम रस्सा आणि तांदळाची भाकरी, असं सगळा आजचा बेत आहे.
हे बघा, चला आता पुढे पुढची कामं त्याची जरा सफाई करून घ्यायची, पटापट होऊन जाईल ते, जास्त वेळ लागत नाही त्याला. हे बघा, हे माहिती असेल तुम्हाला. हे बघा, आपल्याकडे असं काही लोकांना हे काढत नाही, आपल्याकडे कसं हे सगळं कठीण काम असेल नक्की सांभाळून करावं लागतं. हे बघा हे, आणि जो येलो येलो भाग दिसतो ना तो घ्यायचा. येलो भागाने आपण ना पेटतो, तेल असते ते ॲक्च्युली, म्हणजे चरबी असते ती. तर आपल्या तळ कोकणात वगैरे बघायची बत्ती पण लावतात. कोंबडी जर अंड्यावरची बसवलेली असली ना, तिला पोरा म्हणून होतो, तर पोराला पळवायचं असेल तर ह्याची ह्या पिवळ्या ह्याच्यात ना पंतीत टाकून वात पेटवायची, पेटते वात, आणि चविष्ट असते एकदम. आणि ती चरबी आहे बघा केवढी भरपूर आहे बघा ती. आणि पळतो असा मातीच्या दिव्यामध्ये घेऊन ना, त्याच्यात एक तुम्ही कापसाची वात लावलात तरी मस्तपैकी पेटत राहते ती, असं आहे. आणि हे तर पावसाळ्यात किंवा वर्षातून एकदा तरी खेकडे खावेत, कारण कसं आहे कॅन्सरसारखे जे भयानक आजार आहेत ना ते ह्याने बरे होतात. खेकड्याचं एकदा सेवन करायचं असं एक संशोधन आहे, असं कुठेतरी वाचलं आहे किंवा ऐकलं आहे. खेकडा खायचा पण गावठी, म्हणजे हा असा काळा खेकडा. समुद्री खेकडे असतात भरलेले मांसाने, पण ते कसे खाऱ्या पाण्यातले आणि हे गोड्या पाण्यातले, हा फरक आहे. हे बघ किती निघालं ते मस्तपैकी. हे सगळं आता होत येतं. आणि पुढचं काय बऱ्याच जण रेसिपी माहिती आहे, बघू मी दाखवून तुम्हाला डायरेक्ट झाल्यावरच दाखवेन. याचं काय सुकं खोबरं, कांदा मस्तपैकी भाजून घ्यायचा आणि आलं लसूण वगैरे टाकून त्याचं मस्त वाटण बनवून मालवणी मसाला आणि डायरेक्ट उकळी काढायची की झाला खेकड्याचा रस्सा. त्याच्याबरोबर भाकरीच पाहिजे मात्र तांदळाची, भाकरीबरोबर छान आहे. चपाती वगैरेच ठीक आहे पण भाकरीबरोबर मस्त लागते. असं हे सगळं आता सफाई झालं. ब्लॅक घ्यायचं नाही, फक्त येलोवाला घ्यायचं नाही. ते काय कधी कधी ब्लॅक पण असते चरबी त्याची, आणि काय एक कापाय होत नाही, बिंदाच खायची, नंतर टाकायचीच ती वाटणात आपल्या रस्स्यामध्ये, तरच चव येते ना. काय काय लोक फेकून जातात ते. आता हे बघा एवढ्या डेंग या नांग्या केवढ्या आहेत बघा, भयानक मोठ्या नांग्या आहेत, भरलेल्या आहेत हे नांग्या पण पूर्ण भरलेल्या असणार. हा चला बघू डायरेक्ट झाल्यावरच पुढचं एक कनेक्ट करतो त्याला. नदीचाच फोटो काढता आला नाही कारण भरपूर पाऊस होता आणि त्यामुळे कसं ते दाखवता आलं नाही मला, मोबाईलच्या कॅमेऱ्यावर हे होते ना. ठीक आहे, खेकड्याचं तर आपण दाखवू. तर हे बघा आता मस्तपैकी हे खेकड्याचा रस्सा बनवून तयार झाला आहे. तांदळाची भाकरी आणि हा रस्सा, गरमागरम खेकड्याचा रस्सा आणि तांदळाची भाकरी आता खायची. आणि हे बघा डेंगा बघा आता कसा दिसतो, तयार झाला आहे मस्तपैकी.
तर तिकडे भाकरी तयार होते. भाकरी झाली की फडशा पाडायचा. चला मित्रांनो, आठवणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं कोकण आणि मी. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ना, हे बघा मस्त तांदळाची भाकरी थोडी मी पहिल्यापासून खाल्ली आहे आणि आता बघा त्यांना एक मस्तपैकी रस्सा आणि <laughs> तुम्हाला सांगायचं अगोदर मस्तपैकी डेंगा ना फोडून ठेवला मी. इकडे इकडून इकडून एक मस्तपैकी आपण म्हणतो त्याला काय ते म्हणजे खेकड्याच्या नांगीचा रस्सा. आणि हे हा जो रस्सा असतो तो मस्तपैकी आपण ना समजा थंडी वाटते किंवा काही गोष्टी असतात तेव्हा ना ताप भरल्यासारखं आपल्याला वाटतं, हुडहुडी भरल्यासारखं खेकड्याचा रस्सा भाकरी खाता बोलतो पण जरा आवाज माझा विचित्र विचित्र येत होतो. आणि रस्सा असा किंवा भाकरीचा रस्सा किंवा रश्श्यात भाकरी हे करून मग काळे काळ्या नांगीचे खेकडे किंवा गावठी नदीतले खेकडे. एक मिनिट हां, मी घास खाल्ला, आता मी व्यवस्थित बोलेन. आणि हा पेंदा म्हणजे पूर्ण ते खेकडा असतो स्ट्रक्चर, त्याच्यातलं पण एक मजा असते. हा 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 आपले काळे खेकडे म्हणजे नदीतले खेकडे, याच्यात एक मस्त एक चव असते आणि सुक्या खोबऱ्याचं वाटण एवढंच याच्यात केलेलं आहे, बाकी काही नाही. आता मी जेवतो, चला बाय बाय.